काल दुपारच्या वेळी पंढरपूर कुर्डुवाडी या रस्त्यावर बाभुळगाव व आढीव या गावच्या मध्ये एम एच शेहेचाळीस बी बी बावीस पंचेचाळीस या डम्पिंग हायवा ट्रकनं अचानक पेट घेतला. पेटल्याचं कारण शॉर्ट सर्किट असल्याचं बोललं जात आहे. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी हायवा ट्रकची पुढील बाजू संपूर्णपणे जळून खाक झाली असल्याचं दिसून येत आहे. वास्तविक पाहता हा हायवा ट्रक जी एम म्हात्रे या कंपनीचा असून पंढरपूर आळंदी महामार्गाच्या कामाकरता असल्यानं या कामासाठी बाभुळगाव आढीव या परिसरातून हजारो ब्रास मुरमाचे बेकायदेशीर उत्खनन करत घेऊन जात असताना कंपनीकडून कोणतीही खबरदारी घेत नसल्याचं दिसून येत आहे. या हायवा गाडीतून ओव्हरलोड मुरुम भरले असता कित्येक वेळा गाडीतून मुरुम माती खाली पडून किरकोळ व गंभीर अपघात देखील घडले. मात्र प्रशासनाचे अधिकारी फक्त बघ्याची भूमिका घेतात. एखाद्या शेती वाहतूक करणाऱ्या गाडीला अधिकारी दंड भरा म्हणून सांगतात, तर दुसरीकडे या कंपनीच्या गाड्यांकडे साधं पाहण्याची देखील तसद घेत नाही. आता तरी जी एम म्हात्रेसारख्या मोठ्या कंपनीवर वाहन अधिकारी कारवाई करतील का हे देखील पाहणं पाहावं लागणार आहे. तसेच येणाऱ्या काळात बेकायदेशीरपणे मुरमाचं उत्खनन केल्याप्रकरणी याचाही आढावा घेणारच आहेत.